इंदुमती पाटील-पासगोंड यांचे निधन. कोगनोळी येथील किल्ला विभागातील जैन समाजातील प्रतिष्ठित महिला इंदुमती नेमगोंडा पाटील पासगोंड, वय 91, यांचे गुरुवार तारीख 13 रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात मुले, मुली, सुना, नातवंडे, परतवंडे असा परिवार आहे. येथील प्रगतिशील शेतकरी अजित पाटील यांच्या आई होत. रक्षा विसर्जन शनिवार तारीख 15 रोजी सकाळी 8 वाजता आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.